उल्हासनगरात खड्ड्यामुळे एका तरुण डॉक्टरचा बळी गेल्याची घटना घडली आहे. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं असून यानंतर महापालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. डॉक्टर हनुमंत बाबूराव डोईफोडे असं 28 वर्षीय डॉक्टरांचं नाव असून ते उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात मागील 1.5 वर्षांपासून शिकाऊ स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करत होते. रविवारी दुपारी 2 वाजता दुचाकीवरून जात असताना रस्त्यावरील खड्ड्यामुळे त्यांची गाडी स्लिप होऊन अपघात झाला. त्यांना कल्याणच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्राव आणि फुफ्फुसाला मार लागल्यामुळे मध्यरात्री त्यांचा मृत्यू झाला. यानंतर मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह त्यांच्या बीड जिल्ह्यातील केज कासरी या मूळ गावी नेण्यात आला. हनुमंत डोईफोडे यांच्या मागे आई, वडील, पत्नी आणि अवघ्या 6 महिन्यांची चिमुकली असा परिवार आहे. या घटनेमुळे नागरिक हळहळ व्यक्त करत असून उल्हासनगर महापालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.